बहुजन पँथर सेनेचा तिसरा वर्धापन दिन आज कुपवाड येथे मोठ्या उत्साहात संपन्न झाला. संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची यावेळी मोठी गर्दी दिसून येत होती. यावेळी संघटनेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय सौ निशाताई बचुटे यांनी म्हटलं आहे की मागील 3 वर्षांपूर्वी म्हणजे 24 जुलै 2024 रोजी आम्ही समाजात शून्य अवस्थेत असताना आणि आमच्याकडे कोणत्याही प्रकारचे भांडवल नसताना आम्ही माझे सहकारी असणारे संगीताताई कवाळे, वैशालीताई कवाळे, चंद्रकलाताई कांबळे यांना सोबत घेऊन आपण समाजाचे काही देणे लागतो या उद्देशाने बहुजन पँथर सेना या संघटनेची स्थापना केली आणि यावेळी अवघ्या जेमतेम 5 ते 6 व्यक्तींना सोबत घेऊन Ichalkaranji येथील एका शाळेमध्ये आम्ही या संघटनेचा शुभारंभ केला. यावेळी आमच्याजवळ कोणत्याही प्रकारचे मनुष्यबळ नव्हते, आर्थिक पाठबळ नव्हते तथा पुढे कसं जायचं याचा मार्गही दिसत नव्हता. आणि यावेळी मला धाडस देण्याचं काम संगीताताई कवाळे, चंद्रकलाताई कांबळे, वैशालीताई कवाळे यांनी केले. त्यानंतर संघटना वाढीसाठी तसेच संघटनेच्या उज्ज्वल भवितव्यासाठी या तिघींनी मला अतोनात मदत केली, तसेच माझ्यासोबत जीवापाड मेहनत घेतली. जर या तीन शक्ती माझ्यासोबत नसत्या तर मी एकटीही संघटना स्थापन करू शकले नसते. आज एवढ्या मोठ्या नावारूपालाही ते कदाचित येऊ शकले नसते. त्यांचे हे वचन ऐकताना संघटनेतील अनेक पदाधिकारी यांचे डोळे भरून येत होते. एका संस्थापकाचे आणि कार्यकर्त्यांचे हे अतूट नाते पाहून सभागृहात आनंदाचे वातावरण निर्माण झाले. यावेळी बहुजन पँथर सेनेच्या महाराष्ट्र महिला अध्यक्ष सन्माननीय सरस्वतीताई चौगुले मॅडम यांनी देखील या संघटनेच्या उभारणीसाठी मोलाचे सहकार्य केल्याची सांगण्यात येत आहे. बहुजन पँथर सेनेचे कार्य पुढे नेण्यासाठी सखाराम पांढरबळे, दत्ताभाऊ जगधने, सुभाष तुपे, शहाजी वायदंडे, प्रशांत कांबळे, जगदंब कॅटर्सचे सर्वेसर्वा अमर कांबळे, नंदाताई हेगडे यांनी देखील मोलाची साथ निभावली. बहुजन पँथर सेनेच्या वर्धापन दिनावेळी आज सांगली जिल्ह्यातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करत असणाऱ्या महिलांना तथा सोलापुरातील युवकांना आज संघटनेत प्रवेश देऊन त्यांना गौरवण्यात आलं. विशेषतः सन्माननीय संगीताताई कवाळे आणि वैशालीताई कवाळे हे दोघे सभागृहात उपस्थित होताच संघटनेच्या संस्थापकांचा ऊर भरून आला. त्यांना अश्रू अनावर झाले. एक संस्थापक आणि प्रामाणिक कार्यकर्ते यांच्या भेटीचे अश्रू अनमोल साक्षीदार ठरले.